नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले OOAcademyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये सर्वांचे स्वागत करीत आहे. चला तर आजचा आपला हा व्हिडिओ आहे हा MTSE Maharashtra talent search examination याच्याबद्दल असणार आहे. या परीक्षेमध्ये एक्झाममध्ये त्याची परीक्षा पद्धत कशी आहे, त्यानंतर कोणत्या विषयाला किती मार्क आहेत, कोणत्या विषयाला किती मार्क आहेत आणि पेपरचे माध्यम काय असणार आहेत, पेपर कधी असतो, सध्या ऑनलाईन फॉर्म सुरू आहेत का, त्याची लास्ट तारीख कधी आहे आणि एक्झामची तारीख कधी आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. MTSE म्हणजे Maharashtra talent search examination असं याचा फुल फॉर्म आहे. तर आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, जे आपल्या घरातील शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असतील किंवा आजूबाजूला किंवा आपले नातेवाईक फ्रेंड सर्कलमध्ये कोणी असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. याच्यामध्ये आपण बघूया परीक्षेचे स्वरूप काय आहे. महाराष्ट्र प्रज्ञा शोध ही परीक्षा यामध्ये 8वी, 9वी व 10वी या तिन्ही इयत्ता वर्गाचे परीक्षेचे स्वरूप सारखेच असणार आहे. 8वी, 9वी आणि 10वी या तिन्ही परीक्षेचे स्वरूप सारखे असणार आहे. त्यानंतर ही जी पेपर आहे हा पेपर लेखी स्वरूपात असणार आहे. 8वी, 9वी, 10वी साठी 2 लेखी पेपर असणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला हा पेपर 3 तासाचा असतो आणि तो एका दिवशी असून सलग 3 तास आपल्याला हा पेपर द्यावा लागतो. ज्या हा पेपरचे जे स्वरूप आहे ते आपल्याला हे बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. कसे प्रश्न असणार आहेत ते बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत 8वी, 9वी व 10वी तिन्ही पण वर्गासाठी. त्याच्यानंतर बघूया आपण या परीक्षेचा जे अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम काय आहे. तर पेपर क्रमांक 1 मध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं तर मानसिक क्षमता कसोटी हे आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये काय असणार आहे आपल्याला की मानसिक क्षमता कसोटीमध्ये बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यास असणार आहे. जे की आपण स्कॉलरशिप दिलेली असते मुलांनी, त्यामध्ये जो अभ्यासक्रम असतो, जो विषय असतो, त्याची जी कठीण पातळी असते त्याच्यापेक्षा थोडी वरची कठीण पातळी त्या दर्जाचा अभ्यास या पेपरमध्ये पेपर 1 मध्ये असतो. त्याच्यानंतर 9वी साठी तसंच त्याची जी स्कॉलरशिप असते त्याच्यापेक्षा थोडी वरची कठीण पातळी असते. 10वी साठी पण तसंच असतं. त्याच्यानंतर जो पेपर 2 असतो आपला, पेपर क्रमांक 2 असतो, त्यामध्ये काय असतं तर शालेय प्रवणता कसोटी त्याला असं म्हणतात. जे की तुम्ही 8वी मध्ये असाल तर 8वीच्या सर्व विषयाचा वर्षभराचा जो अभ्यासक्रम असतो त्याच्यावर तो पेपर घेण्यात येत असतो. त्याच्यानंतर तिसरं आपण बघितलं त्याची मुलाखत.
मुलाखत ही कोणासाठी असते? तर जे वर्ग दहावीचे विद्यार्थी पेपर देत असतात तर दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मुलाखत असते आणि मुलाखत 50 मार्कची मुलाखत असते. जे की विद्यार्थी पेपरमध्ये क्वालिफाय होतात, क्वालिफाय झाल्यानंतर जे जे विद्यार्थी क्वालिफाय होतील त्यांच्यासाठी ही मुलाखत असते. ती मुलाखत 50 मार्काची असते. त्या मुलाखतीमध्ये आपल्याला काय विचारलं जातं, त्याचा अभ्यासक्रम काय असतो, त्याच्यामध्ये आपल्याला नेमके क्वेश्चन कोणते येतात, याच्याबद्दल आपल्याला माहिती बघायची. तर मुलाखतीमध्ये आपल्याला शालेय विषय, जे शालेय आपले विषय येतात दहावीमध्ये झालेले प्रत्येक विषय, त्याचे आकलन शक्ती याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. जे दहावीमध्ये इतिहास, भूगोल, मराठी, गणित याच्या आपले जे आकलन शक्ती याच्यावर जे प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर उपाययोजन विश्लेषण, तसेच दैनंदिन जीवनातील आपल्या घडामोडी, देशी राष्ट्रीय ज्या घडामोडी घडत असतात आपल्या इथे दैनंदिन जीवनामध्ये, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला मुलाखतीमध्ये प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर त्यावरील टीका टिप्पणी क्षमता, तुमच्यामध्ये कोणती क्षमता आहे, त्याच्यानंतर तुमचं ज्ञान त्याच्या घडामोडीबद्दल किती आहे, तुम्हाला किती माहिती आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला त्याच्यावर क्वेश्चन विचारले जातात. त्याच्यानंतर तुम्ही ज्या परिसरामध्ये आपण राहतो तिथली माहिती तुम्हाला आहे की नाही, तिथला जे की जिल्हा, जिल्ह्यात किती तालुके येतात, अशा प्रकारे त्याचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर तुम्ही जोपासलेले जे विविध छंद आहेत त्या छंदाबद्दल तुम्हाला माहिती विचारले जाते. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेबद्दल अभ्यास जे उपक्रम राबवले गेलेले असतात त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती केलेली असते. तर आपण तुमच्या मनात क्वेश्चन आला असेल की जे मुलाखत असते दहावीसाठीच असते का आठवी नववी जे विद्यार्थी परीक्षा देतात त्यांच्यासाठी सुद्धा असते. तर आठवी व नववी या विद्यार्थ्यांसाठी मुलाखत पेपर नसतो, त्यांच्यासाठी फक्त पेपर 1 आणि पेपर 2 हे दोनच पेपर त्यांच्यासाठी असतात आणि ते पेपर 200 मार्काचा आपल्याला पाहायला मिळतो. आणि जे दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांना 200 आणि हे 50 मार्काची मुलाखत असते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर परीक्षेची तयारी कशी असते, तर शालेय प्रवीणता कसोटीमध्ये आपल्याला काय मिळतं पाहायला मिळतं, जे विद्यार्थ्यांनी त्या त्या वर्षाचे क्रमिक पुस्तके वापरावेत. जे आठवीचा विद्यार्थी असेल तर त्याने आठवीचे पुस्तके वापरावी, नववीचा विद्यार्थी असेल त्याने नववीचे पुस्तक वापरावी, दहावीच्या विद्यार्थ्यांनी दहावीचे पुस्तक वापरावे. त्याच्यातलाच अभ्यासक्रम संपूर्ण वर्षाचा अभ्यासक्रम आपल्याला विचारला जातो. यासाठी तुम्हाला बाजारपेठेमध्ये पुस्तकं अवेलेबल येतं आणि आपल्या या OOAcademy मध्ये पण त्याचा क्रॅश कोर्स आपल्याकडे उपलब्ध येतात, त्याचे नोट्स पण सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, याचा तुम्ही उपयोग घेऊ शकता.
त्याच्यानंतर जे परीक्षेचे माध्यम आहे, ते परीक्षेचे माध्यम आपल्याला इंग्रजी, मराठी, उर्दू आणि हिंदी या भाषेमध्ये आपल्याला तो परीक्षा देता येतं. त्याच्यानंतर परीक्षा आपल्याला देता येतं. ही जी MTSE परीक्षा आहे याच्या सध्या ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू येतं. त्याची जे लास्टची डेट आहे ती 30 जानेवारी. किती डेट आहे त्याची? लास्ट फॉर्म भरण्याची लास्टची डेट काय आहे? 30 जानेवारी त्याची लास्टची डेट असणार आहे. आणि हा जो पेपर होतो हा पेपर एप्रिल महिन्यामध्ये होतो. कधी होतो हा पेपर? एप्रिल महिन्यामध्ये होतो. तुम्ही जर आतापासून जर तयारी केली तर तुमचा जवळपास नक्कीच या पेपरला तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला पारितोषिक ते त्याच्याकडून देत असतात. त्याच्यामध्ये आपल्याला वर्षाला 24,000 रुपये म्हणजे महिन्याला 2,000 रुपये तुम्हाला त्याची स्कॉलरशिप म्हणून भेटत असते. त्याच्यानंतर जे विद्यार्थी क्वालिफाय नाही झाले त्यांच्यासाठी पण त्यांनी काहीतरी रक्कम ठेवलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर एखाद्या विषयामध्ये प्रावीण्य असाल, जसे की कोणी मराठीमध्ये प्रावीण्य असतं, कोणी इतिहासमध्ये प्रावीण्य असतं, त्याच्यासाठी सेपरेट बक्षीस पण त्यांनी ठेवलेली आहेत. तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, जे की आपल्या घरातील शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, आजूबाजूला आपल्या नातेवाईकामध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, शेअर करावा, जेणेकरून त्यांना याचा फायदा मिळेल. अशाच शालेय स्पर्धा परीक्षेचे बद्दल जे पण तुमचे क्वेश्चन असतील तुम्ही आम्हाला कमेंट करा, हा व्हिडिओला लाईक करा, जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.